नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असले पाहिजे. मी पण अगदी बरी आहे आणि शाळेहून आलेली आहे. झालेलं आहे सर्व काम आटोपलेलं आहे. आता राहिलेलं आहे गार्डनचं काम. तर मी गार्डनचं काम करून घेते आणि सफाई वगैरे स्वच्छता सर्व करून घेते, पालापाचोळा काढते आणि नंतर लागते दुसऱ्या कामाला. दुसरं म्हणजे काय काम, आज मी बी वगैरे काही लावणार नाही कारण वेळ नाही, संध्याकाळ होत आहे. आज थोडं उशीर झालं मला गार्डनमध्ये यायला, कारण शाळेहून आल्यानंतर खूप खूप ऊन असतं ना, म्हणून मी आता थोडं टायमिंग गार्डनमध्ये यायचं बदललेलं आहे. आणि शाळेहून आल्या आल्या उन्हात काम करणंही ठीक नसतं ना, आणि कॅमेरासुद्धा उन्हामध्ये खूप गरम होतो, मोबाईलसुद्धा आपण त्या उन्हामध्ये वापरू शकत नाही. आणि संध्याकाळच्या वेळेस कसं असतं, एकदम शांत वातावरण पण असतं आणि ऊन वगैरे काही नसतं, म्हणून ह्या वेळेस मी आता करत आहे. पण आज थोडं जास्तच उशीर झाला आणि दोन दिवसापूर्वीपासून इथं थोडं पावसाचं वातावरण होत आहे. तर आज काय पावसाचं वातावरण नाही, पण थंड असं वातावरण पडलेलं आहे, झालेलं आहे. तर मी पहा सर्व झाडून घेतले, थोडं स्वच्छता करून घेतली. आता सध्या म्हणजे घरचं कामही सध्या बंद आहे, कारण छत घातलेलं आहे आणि ते पाणी पिण्यासाठी म्हणून छतला क्युरिंग करण्यासाठी म्हणून थोडे दिवस सोडलेलं आहे. दररोज ते माणूस येऊन पाणी घालून जात असतो छतला, आणि त्याच्यानंतर मग दुसरं पाईपलाईन वगैरे, लाईटिंगचं वगैरे, प्लॅस्टरिंग हे ते सर्व काम एक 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 होत राहतील. तर चला मग मी तुम्हाला झाडं वगैरे सर्व दाखवते. हे पहा घोळाची भाजी आता चांगली चिटकलेली आहे आणि बघा पूर्ण जर घोळाची भाजी झाली ना खूप मस्त होईल ना. पाहू येतंय का नाही, काय होतंय काय नाही. हे पहा ब्रह्मकमळचं किती छान आलेलं आहे ना. आणि ब्रह्मकमळ विषयी तुम्हाला माहिती असेलच किती महत्त्वपूर्ण असतं, त्याचं एक ऐतिहासिक महत्त्व असतं ब्रह्मकमळच्या फुलाचं. आणि हे पहा आंब्याचं झाड किती छान फुटत आहे. आणि इकडं कुंड्यात मी लावलेले होते ना जा ह्याचं झाड भिन्नीस वगैरे ते पण आलेलं आहे इकडे. आणि ही फूल पहा एक जास्वंदाचं पांढरं लागलेलं आहे. आता उन्हाळ्या दिवसामध्ये ना झाडांचं खूप म्हणजे खूप हे होतं. हे पहा पेरू किती मस्त लागलेले आहेत. पण मी दाबून दाबून पाहत आहे की कोणतं तरी पेरू खायला येईल का चांगलं, पण नाही, सध्या निब्बर निब्बर झालेले आहे आहेत सध्या. आज काढण्यासारखे नाहीत, आहेत काढण्यासारखे, पण ते वरती वरती आहेत. मी ट्राय करायला लागले की हाताला येतील का, आणि एकटं कॅमेरा घेऊन काढणं असं काही शक्यच होणार नाही, म्हणून मी त्याचं नादच सोडून दिले. आज आज काही मी तोडणार नाही, सकाळी तोडलेले आहेत घरी.
आणि हे पहा इथं मुळा लावलेलं असं उठलेलं आहे. आणि इकडे पहा टमाटर वगैरे. आणि हे पहा इथं टाकलेली होती ना मी पालक हिच्यामध्ये, आता अशी आलेली आहे पालक. आणि इकडे आलेली आहे मेथी, त्या दिवशी टाकलेली छानशी अशी उठलेली आहे. हे शोचं फूल आहे, झाड आहे. आणि हे पहा किती छान वाढ असते ना मोहरीला, मस्त अशी मोहरी आलेली आहे. आणि इकडं गाजर लावलेलं आहे मी, आणि बारीक बारीक गाजर असतं ना उठायला लागलेलं आहे पहा. हे पण हे पहा असं बारीक बारीक असतं, ते पण उठलेलं आहे, आलेलं आहे चांगलं. इकडे भेंडी आहे हे. आणि पहा भेंडीचे पानं कसं पांढरे पांढरे पडतात ना एकदम, आणि खूप असं छान असं सगळं भाजीपाला आलेला आहे. तर चला मग आणि पुढे मी दाखवते तुम्हाला काय काय आहे. इथं पहा सीताफळ किती मस्त लागलेले आहेत पहा. सीताफळ हे पहा किती लहान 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 आलेले आहे सीताफळ मस्त असे. तर त्याला त्यालाच सीताफळावरच ते तोंडल्याचं झाड गेलेलं आहे पहा. हे पहा एवढं वरचं काढायला येते का पहा, तोंडले कसं छान दिसत आहेत ना. हे एवढ्या वरचं काढायला येतही नाही आणि तसंच आम्ही ते सोडून देतो तोंडल्याचं. खाली खाली असलेले तेवढ्या हाताला यायचे तेवढं तोंडले तोडून घ्यायचं है ना. आणि इकडे पहा हे ड्रमस्टिक म्हणजे शेवग्याच्या शेंगाचं किती छान झाड आलेलं आहे इकडे. आणि हे पण वरतीच आहे, लाकडाने काढावं लागतं, अवघड असतं काढणं कोणतंही. आणि इकडे सगळं बी लावलेलं आहे. आता थोडं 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 म्हणजे येत आहे, कोणतंही लगेच लावलं ना येत नाही, खूप वेळ लागतं यायला. आणि हे सर्व तांदूळशाची भाजी वगैरे इकडे आहे. आता थोडी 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 काढून मी सगळी तांदूळशाची भाजी ना गार्डनमधली आता संपवून टाकलेली आहे. आता थोडं थोडं राहिलेलं आहे. हे पहा फुलाचं वगैरे खूप छान असं आलेलं आहे. त्या दिवशी कटिंग केलेले झाडंसुद्धा फुटलेले आहेत आता असे इकडे. आणि हे सर्व झाडं. तर आता चला स्वच्छता झाली, तुम्हाला सर्व मी झाडं दाखवले. आणि आता मी करून घेते पाण्याची व्यवस्था, झाडाला पाणी घालण्याचं काम करते, कारण पाऊस थोडं थोडं पडलेला आहे, तेवढ्या थोड्या थोड्या पाण्यानं काहीच होणार नाही झाडाला, भरपूर पाणी असं पाहिजे झाडांना, तर पाणी घालून घेते. आजचा विषय जे आहे ना मी टाईप करून तुम्हाला घातलेला नाही, पण मी आता सांगते आजच्या विषयावरती आपण कोणत्या विषयावरती बोलायचं आहे. म्हणजे आजचा जो विषय आहे तो हे आहे की कपभर चहाने घटकाभर उत्साह वाढतो है ना, कपभर चहाने. तर बशीभर चहाने अंतरात्मा शांत होतो. पहा कपानं तुम्ही कितीही प्या, फक्त उत्साह वाढतो, पण बशीनं चहा पिलं ना अंतरात्मा शांत होतो. कारण फुकून मस्त व्यवस्थित दोन्ही हातानं असं पकडून बशी आपण चहा पितो ना, ते अंतरात्मा ते शांत करतो. कपाप्रमाणे पुरुष संसारामध्ये घरामध्ये ताट असतो कपाप्रमाणे, है ना. आणि स्त्री बशीप्रणा प्रमाणे विनम्र असते. स्त्री कशी असते? बशीप्रमाणे विनम्र असते. कप पोरकट असतो, कप पोरकटपणा असतो, म्हणजे मॅच्युरिटी नसते त्याच्यामध्ये, म्हणून त्याचा कान नेहमी धरावा लागतो, है ना. कान धरूनच आपण त्याला वापरतो ना. आणि पण कपातून सांडले तर बशी सांभाळून घेते बरं का. कधी कधी कपातून सांडतंही तर बशी तुरंत सांभाळून घेते, खाली पडू देत नाही. एकमेकांना सांभाळण्यात पूरक असतात ते दोघेही, एकमेकाला सांभाळणारी पूरक असतात ते दोघेही आणि जन्मभर टिकणारी, फुटण्याला निमित्त शोधणारी अशी ही जोडी म्हणजे कपबशी असते. आहे ना कपबशीचं महत्त्व. म्हणजे संसारामध्ये स्त्री आणि पुरुषाचं किती महत्त्व असतं. तर स्त्री कशी असते आणि पुरुष कसा असतो हे कपबशीवरून सांगितलेलं आहे हिच्यामध्ये, ह्या सुविचारामध्ये. तर खूपच महत्त्व आहे संसारामध्ये दोघांचंही, पती आणि पत्नीचंही तेवढंच महत्त्व असतं. आणि दोघांनाही एकमेकाला सांभाळावं, दोघांनाही एकमेकाची काळजी करावं, दोघांनाही एकमेकाविषयी विचार करावं, त्यांच्या भावना समजून घेऊन आपण पुढे चालावं, म्हणजे तेव्हाच संसार खरा सुखाचा होऊ शकतो. पण माणसाचं कसं असतं ना, आपल्याला माणसाची किंमत कळत नाही आणि जेव्हा माणसं आपल्याजवळ नसतात, आपल्यापासून निघून गेलेले असतात ना, तेव्हा त्या माणसाची किंमत कळते की ते माणसाची किंमत काय होती ते. आणि असेपर्यंत आपण त्यांना मान सन्मान देत नाही, पती पत्नीला देत नाहीत, पती पत्नीला देत नाहीत, म्हणजे प्रत्येक ठिकाणी असं होत असतं आणि त्याच्यामुळे भांडणं, वादविवाद वाढत असतात. एकमेकाला सांभाळून घेऊन एकमेकाचा विचार करून चाललो पुढे तर मग त्यात काहीच प्रश्न उद्भवत नाहीत आणि सुरळीत आपलं सर्व काही चालत असतं. पण तेवढं मनाचा मोठेपणा कोणीही दाखवत नाही. सर्वांना इतका अभिमान आणि गर्व असलेला असतो की मी काय कमी आहे का. आणि आपल्याच घरात आपल्याच माणसासमोर तुम्ही अभिमान दाखवायला लागलात तर इथंच तुम्ही आपला ॲटिट्यूड प्रस्तुत करायला लागलात तर त्याला काय महत्त्व आहे. तुम्हाला अभिमान आणि आपला ॲटिट्यूडच दाखवायचा आहे तर जीवनात काहीतरी करून दाखवा, पुढे जाऊन दाखवा, त्याच्यामध्ये तुम्ही जिद्द ठेवा, त्याच्यामध्ये काहीतरी करण्याचा तुम्ही निर्णय घ्या, काहीतरी ध्येय बाळगा. उगीच स्वतःलाच आपल्याच घरामध्ये आपल्याच माणसाबरोबर दुश्मनी करत आणि दुश्मनी निभवत चालला तर त्याला काही अर्थ नाही. पहा, मी आता इथंच व्हिडिओ संपवते. अजून मला माझं मन अजून पेरू काढण्यामध्ये आहे. पहा पेरू किती लागलेले आहेत, पण हाताला पोचत नाही, त्यामुळे मी आता माझी मजबुरी समजा म्हणून मी पेरू आज तोडणार नाही. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझे विचार कसे वाटले सांगा. तर चला मग धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा.